गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. तर आता उठल्या तर बस सकाळचं वाजल्या दहा वाजल्या, मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम चहा पिता आणि पहिले जायचा मला कुठं जायचं रे, नगरपालिकेच्या दवाखान्यात. कुत्रा चावले ना ते इंजेक्शन घ्यायचा, एक इंजेक्शन आहे तो बरं घेऊन येता, लगेच पुढं डोंबिवलीला पण जायचा. जास्ती कामं नाहीत आज, दोन तीन कामं आहेत ती करून घेता. तर लगेच नागपंचमी आहे आज, सासूरवाडीला जायचं आहे, नागपंचमी आहे म्हणून तिकडे जाऊन दर्शन घेऊन येता. गेलो नाही तीन वर्ष तरी गेलो नाही, पहिल्यांदा चालल्या तीन वर्षानंतर. कामं असताना कोणाला ना कोणाला दवाखान्यात येणं जाणं चालूच आपला तीन वर्ष तरी, त्यामुळे कुठं लवकर जायला टाईम मला भेटत नाही. धंद्यावर यायचा घरात, घरच्या लगेच कोणाला ना कोणाला दवाखान्यात घेऊन जायचा. आता वापस तो सोन्या पारली, सोन्याला दुसऱ्या भोक्याने येऊन चवली, त्याला पण दवाखान्यात न्यायला लागते, इलाज नाही. याजा त्याजा कारून कारूनच माझा दिवस चाललेले आहेत. पहिले दर्शन करू आणि पुढं जायला निघू. दिवा खाली लावतो आम्ही आणि अगरबत्ती पण. बाबू काय काय मस्त माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. या साईडला मस्त कांदापाव बनवलेला आहे, नाश्त्यासाठी कांदापाव बनवले. म्हणजे ओके यो आईसाठी चहा, सगळ्यांसाठी वेगवेगळा लागते. यो चिमटा कपड्याला चिपकलेला. या मस्त चहा पिऊन झालेला. तर आता बरं काकरी बघू, काकऱ्या येतात पण मला काही भेटत नाही. हे बघा अशा बारीक बारीक काकऱ्या आहेत आणि या काकऱ्या खाल्या ना भाई मजाच वेगळी येते खायला आहे ना, कारण की एकदम ताजा झाडावड्या खुरलेला ना त्याची गोष्टच वेगळी आहे. या बघूया कुठं काही दिसते का. हा ही बघा वाकडी आहे रे, पण वाकडी आहे ही वाकडी, काढायला लागेल, काढायला नको राहू दे, दोन दिवसांना अजून मोठी होऊन जरा. हे बघा बारीक बारीक आली आणि आता चालू होती नाचते असते बघा, इकडं पण आले कुठे गेली. हे बघा आता मोठ्या होती नाचते असते, कचाकच मोठ्या होती लगेच. आणि त्याबरोबर काय बोलतात कारांदे बघा, तो कारांद्यांचा ताना तिकडं आल्या का काही काहीच नाही.
बरोबर लाव सगळी त्याला जिता मी तर जाऊ. याला पाचाचा आता तीन टाईम आहे. ते बघा ते औषध आहेत ते ते सोकेसान लावायला सगळ्यां मस्त बरं सगळ्या पसारा यो कार बरं इथून सगळा दिसायला जरा चांगला दिसत ना त्याच्या मुला. काम झालेला अवघे दोन मिनिटामध्ये काम झाला. इथं आल्यावर कसा लाईन बिन एकदम कमी असतं, लोक असतात, फक्त गर्दी आपली एकदम कमी प्रमाणामध्ये. म्हणजे ज्यादा कसा इथं रक्तचेक पण केला जातं. सकाळची यायचा मस्त रक्तचेक करून घ्यायचा, सगळी सोयी सुविधा इथं. फक्त इथं जास्ती मोठा ऑपरेशन करू शकत नाही त्याच्यामुळं फक्त एवढाच प्रॉब्लेम, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. चला जायला निघता, जायचं आपल्याला डोंबिवलीला अपॉइंटमेंट ह. खोकला काही अजून बरा होणार झेलता तो वापस आला, त्यामुळे ऑपरेशन आईचा कॅन्सल झालेला. तर आता चला या, आपली दोन्ही कामं झालेली आहेत. दोन्ही म्हणजे तुम्हाला सांगता आता पहिले गेलो डॉक्टर जवळ खोकल्यांच्या ना बाजूला लगेच डोळ्यांचा होता. आईचा चष्मा नंबर वाढले, तो चष्म्याचा फक्त ग्लास बदली करायची, दुसरा काही करायचा नाही ना. आपला खोकल्याच्यांची आम्ही लिहून आले का आईचा पेट सिटी करायचा, क प्रॉब्लेम क नाही आता ते सगळा समजत. तीन वर्ष झाली खोकला, प्रत्येक रिपोर्ट करायला सगळं नॉर्मल येतात. आता ह्यो लास्ट पर्याय राहिले, यानंतर कुठलाच पर्याय नाही. तर सगळ्यात भारी रिपोर्ट म्हणजे पेट सिटी, बाकी त्या पुढं रिपोर्टच नाही कुठला भारी, आवरा भारी रिपोर्ट होतो म्हणून तो बरं काढून दिला ना. त्याची फी अठरा हजार रुपये एक स्कॅनची. चला आता हिचा काम झालेला. आता हे दोन्ही डोले त्यांच्या ग्लासा बदली करून दिला. आईला पाठवले इसराला, तर येन बाबा नंबरचा चष्मा का बघून ये. दिसा ते फॅन्सी दिसता बाहेरच म्हणून बरं पहिले इचरून ये. चला या, ह ह या. चला काम झालेला. नुसतं ग्लास बसवायचं अठराशे रुपये, सॉरी एकोणीसशे रुपये. अरे बा आता काय काकऱ्या काय नाही तर बारीक बारीक आहेत मी बघल्या बघल्या सकाळ्या. आता गाईच दुपारचं वाजलं दोन वाजलं, तर आता दुकानावल्या घरा आल्या ना, मस्त तयारी केलेली आहे ना, जायला निघता.
हां
जायचं आपल्याला सासूरवाडीला, माय सासूरवाडीला, बरोबर नाही दिरा मग का?
हं. आम्हाला बरोबर. ओके, एक बोल बच्चन करतो आम्हाला तुम्हाला. श्री गावदेव प्रसन्न राहणार कोलेगावचे आमचे दादा श्री आहे, ते आम्हाला पाचशे रुपये देऊन जायला पाहिजे.
हां अरे बाबा खबर नाही ना, गरीब माणूस आहो.
नाही, गरीब नाही.
गरीब नाही
आम नाही, पाच रुपये खाली.
ते सोडून सगळा बोल.
हां, मग पाचशे द्या.
आता जायला निघता, जायचा सासूरवाडीला. नागपंचमी आहे, तर नागपंचमी यांची किशोरी संचिता सण असतं.
तुम्ही सासूरवाडीला जा. हां,
गेलो नाही तीन वर्ष तरी गेलो नाही, पहिल्यांदाच चाललो.
आम्हाला
का का टाईम नाही भेटत त्याच्या मुला इलाज नसतं माझा पण.
ते जा जा तुम्ही, आम्ही कुठे नाही म्हणतो का?
तू नाहीच बोलतोस
नाही नाही, ए पाचशे रुपये दे माझे, मग जा सासूरवाडीला बस.
बाबू क्रियांश क्रियांश <laughs> बाबू त्याला बघा दोन बुचरं बनले मस्त. चला आता जायला नाही. ए क्रियांश क्रियांश
गरम होते.
करा मग लाव एसी. चला पोर नाही आमची, पोऱ्या आमचा पोऱ्या.
पोऱ्या नाही, मग दोन शेंड्या कशा म्हणल्या तुम्ही?
हो शेंडे आमची मर्जी. माझं पण बुचरं बनलेलं बारीक होतं तेव्हा, त्याचं नको मांडायला.
मग
रे कोणता तू? हा ये रोहित माली, रोहित माली, दिव्या माली.
सांग ना रोहित मालीचा दिव्या माली मा
ये ये बाबू ये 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 चावी चावी.
दोघा टाकू का? दोघांना टाकू का? दोघांना टाकू का? बघ कोण कोण बघू दे कोण कोण लागलो बघाय.
बाबू मार त्याला, बाबू मार. बाबा आम बाबा बाबा आमचा हुशार आहे, जाम डेंजर.
बार बाबू, बाबू मार, दादूला मार. नाही मग आज पामले रात तापाचं ताप आले त्याला.
बाबू काय मारील ये बा आमचा लगेच. ये बाबू ये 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 ना ये ये
का मला सर्दी झाले, ताप आले, मगून जरासा नरम करा खोलाव या बरं.
ये बाबा रान दे रान त्याला मार. याला याला
या का अशा उलट्या सुलट्या शिंड्या घेतल्या.
ये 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 काय तुला झाव तुला झाव.
जाऊ का नको जाऊ
तेव्हा यो पण आला बघ, बाबू आला बाबू. नाव काय बघ हितांश आला, हितांश. त्याला बोल हितांश हितांश. बघ बघ बाबू ये. अरे अरे दोघं एक साथ आले बघ कसं दोघांची मीटिंग झालेली आहे. अरे बाबा येऊ लय असते.
या शेव टाकून आणायची मग अजून टेस्टी लागली असती.
कोण आहे दादा? दादा काय बाबू?
नाही बारीक शेव असली ना मग मस्त लागतात.
हा चला एक मारा, मार मार बाबू त्याला मार, मार लवकर.
काहीच नाही. अरे बाई बीटचा भजी खाल्लेलो मग
चला ये ये लवकर ये ये या.
ते वरती दाखव पाहिलं मला. शेंडू जाम भारी.
इथे नाक कुठे
नाक आता एवढे हार ठेवला कसं दिसेल तुम्हाला?
कसा पण आतमध्ये याला घे.
आतमध्ये गेला तिथं ते टाक ना, ते शेडू ते दही टाक, या टाक. बाबू बघायला
पाणी कुठे आहे?
हा पाणी पण आहे ना.
एक एकानंच लाडू बनवले
हे बघ
रव्याच
रव्याच
दिवा विजला बघ.
हा
बाबा हवा एवढी सुटले ना आज.
खिडकी लावा ना,
नाही नाही, इकडून बंद केलं की इकडून चालू होतं.
दरवाजा बंद करा.
नाही दरवाजा कसा बंद करायचा?
असा बघा
रिकामा माझं काम. आम्ही आठ गेलो त्यांचे डबा दे येतो.
Tata bye bye. चला या पोचलो घरा. दुपारचं वाजले साडेतीन वाजले, बरोबर साडेतीन वाजले ना. धंद्याला जायच्या टायमाला मिळाली लाव. जाताना खाली हात झेलतो, येताना बघा कवरा आणलेला. यस यस मला चावला.